नमस्कार. विट्यामध्ये वॉशिंग मशीनच्या रिपेअरिंगच्या कामासाठी आलो आहे. हे व्हिडिओ बनवायचा आमचं मेन कारण म्हणजे काय आहे, जवळपास 15 वर्ष मशीन जुनी आहे, पण या कस्टमरने या वॉशिंग मशीनसाठी स्पेशली रूम तयार केलेली आहे. त्यामुळं मशीन जवळपास 15 वर्ष आरामात चालली आहे. त्यामुळं मशीन जसं की ऊन वारा पाऊस म्हणतो त्याप्रमाणे जर आपण जपत असेल तर अशाप्रमाणे मशीन 10-10, 15-15 वर्ष आरामात चालू शकतात. तर या मशीनचा प्रॉब्लेम म्हटला तर हा जो स्पिनर आहे, स्पिनरचा सेक्शन, जसं कपडे वाळवायचं या ठिकाणी काम होतं या सेक्शनमध्ये, त्याचा मेन डोर हा मोडलेला आहे आणि मेन डोरशी याचा जसं की डोर स्विच अटॅच असतं याला. जसं दरवाजा ओपन करू तर आपण मोटरचा सप्लाय ओपन होतो आणि जेव्हा डोर आपण बंद करतो त्या कंडिशनला सप्लाय कनेक्शन क्लिअर होऊन मेन मोटर चालू होते. प्लस त्याचबरोबर त्या डोरशी हा ब्रेकिंग सिस्टम पण त्यावर डिपेंड राहतं सगळं. तुम्ही पाहू शकता हा ब्रेक, हा जसं की नाडी वगैरे त्याच्याशी अटॅच असते. आता प्रॉब्लेम यांचा काय आहे, मेन डोर डॅमेज आहे, तो आपण स्विच बायपास करू. त्यानंतर आता मोटर स्पीड पकडत नाही आहे, फक्त हमिंगचा आवाज येतो आहे. तर ऑलरेडी या कस्टमरचा कंडेन्सर कोणी चेंज केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा कंपनीचा याप्रमाणे असतो आहे. तर याचं ठीक आहे, पॉवर कमी झाली इतक्या वर्षामध्ये, तर त्या ठिकाणी हा सिलिंग फॅनचा कंडेन्सर कस्टमरने अल्टर करून टाकला आहे किंवा कोण टेक्निशियन असेल. आता आपणही कंडेन्सरच चेंज करणार आहे आणि याच्यावर अंदाज आहे कस्टमरच्या हा प्रॉब्लेम सोल्युशन होऊन जाईल. व्हिडिओ पाहत राहा पुढे. मेन मोटर फॉल्टी आहे, जळल्याप्रमाणे वास येतो याच्यातून. सरासरी आमचं काम कॅन्सल होतं आहे कारण जवळपास 15 वर्ष जुनं मशीन आहे, 2013चं म्हणजे ना भेट दिलेलं मशीन, तर धरून तर 13-14 वर्षाचं मशीन आहे. त्यामुळे आता कस्टमर काही रिपेअरिंग करायला तयार नाही आहे, कारण ऑलरेडी जसं की वॉश टायमर वगैरे रिप्लेस केलेला आहे, त्यामुळं आणखी याला खर्च करणं कस्टमरसाठी पॉसिबल नाही आहे. ते मशीन एक्सचेंज करून कस्टमर मशीन नवीन घेणार आहे. ठीक, धन्यवाद.